त्यामुळे अगदी ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामुळे ते अगदी अलगद काढावं लागतं, कारण ज्वारीचं पीठ हे वसवशीत असतं, चिकट नसतं. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला ज्वारी सप्ताह चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. ज्वारीपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत आहोत आणि आजही तशाच पद्धतीनं आपण जुन्या विस्मृतीत गेलेल्या रेसिपी पाहत आहोत ना, मग आजही तशाच पद्धतीनं एक जुनीच रेसिपी, पण ती मी नवीन पद्धतीनं करत आहे. आणि ती जी रेसिपी आहे त्या रेसिपीचं नाव हे तुम्ही सांगायचं आहे. रेसिपी आपण ती कशी करायची हे आपण पाहूया. चला तर मग पहा, इथं मी छोटे छोटे 3 बटाटे घेतलेले आहेत, टॅमॅटो घेतला आहे, कढीपत्ता आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करत आहोत. मिरच्या घातलेल्या आहेत, हा आपला कढीपत्ता आहे आणि हे बटाटे आहेत. बटाटे आपण मिक्सरच्या भांड्यात घालत आहोत. साली काढलेले मी नाही आहेत, साली सहितच घ्यायचं आहे, कारण बटाट्याची साली पौष्टिक असते. फक्त ते बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतलेले आहेत बटाटे. अशा पद्धतीने मी सगळे चिरून घेते. आणि हा टॅमॅटो एक, हा टॅमॅटो पण घातलेला आहे आणि सोबत हे आलं लसूण पेस्ट आहे, ही पण याच्यात मी घालत आहे. आणि हे आपण मिक्सरला अगदी बारीक असं फिरून घेणार आहोत. पहा, आपलं हे वाटप झालेलं आहे, हे आता मी भांड्यात काढून घेते.
याच्यामध्ये आपणाला 1 वाटी ज्वारीचे पीठ घालायचे आहे, 1 मोठा चमचा रवा,
चमचा बेसन पीठ. त्याच्यानंतर पहा तीळ आहे, 1 चमचा तीळ घातलेला आहे. ओवा अर्धा चमचा आहे, हा क्रश करून घालते. ओवा घातलेला आहे. धने पावडर आहे, हे अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे. जिरं पावडरसुद्धा आपण अर्धा चमचाच घालत आहोत. आहे पाव चमचा. हिंग पण आपण पाव चमचा घालत आहोत. मीठ याला 1 चमचा घालत आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे अगदी थोडीशी मिरची पावडर आहे. एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आवश्यकता लागली तरच पाणी घालायचं, अन्यथा पाणी घालायचं नाही. याच्यातच आपल्याला हे व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. आधी चमच्याने मी हे करते, मिक्स करते, कारण पाण्याची आवश्यकता लागत नाही. याच्यातच आपलं पीठ व्यवस्थित हे मळलं जातं.
पीठ गोळा करून बघायचा आहे. गोळा आपला जर व्यवस्थित होत असेल, थोडंसं एक चमचा फक्त पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, फारसं नाही. एकच चमचा फक्त याच्यात मी पाणी घालते. व्यवस्थित झालेलं आहे आपलं पीठ हे. फक्त अर्धा मिनिटच आपण हे झाकून ठेवत आहोत. पीठ हे आपलं असं आहे. एक मिनिट आपण 1 ते अर्धा मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवलं होतं. याचा आता मी एक छोटासा गोळा काढून घेते. थोडंसं हाताला आपण पाणी लावत आहोत. पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटवर ही प्लास्टिकची पिशवी ठेवलेली आहे, कागद ठेवलेला आहे प्लास्टिकचा. हा, याला मी पाणी लावते. हा आपला गोळा तयार आहे. आणि अशा पद्धतीनं याच्या कडा सावरत हे असं थापायचं आहे. याच्यावर मी हे तीळ घालते. पहा, तीळ लावलेला आहे याला. पहा, असं थापलेलं आहे, गोल गोल थापून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण घाऱ्या थापतो किंवा आपण जे वडे करतो ना, तशा पद्धतीचं आपण हे थापून घेतलेलं आहे. आता हे आपण तळून घेणार आहोत. पहा, तेल तापत ठेवलेलं आहे मी. तेल तापलेलं आहे का आपण पाहूया. थोडासा एक छोटासा गोळा टाकते. तेल आपलं तापलेलं आहे, गोळा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. आणि मी हे अशा पद्धतीने अलगद असं सोडते. पहा, छान असे फुगलेले आहे आपले हे. आपला वडा छान असा फुगलेला आहे. फुगल्यानंतर आता मी हे पलटते. पहा, खूप छान क्रिस्पी असा झालेला आहे, खूपच सुंदर असा झालेला आहे. अशा पद्धतीने मी आता सगळे वडे हे तळून घेते. पहा, अजून एक वडा मी तुम्हाला थापून दाखवते कशा पद्धतीने थापायचं. पहा, हाताला पाणी लावायचं आहे. थोडंसं हे तीळ लावते वरून.
पहा, अशा प्रकारे हा वडा थापून घ्यायचा आहे, एवढ्या जाडीचा. काढून दाखवते तुम्हाला मी. अगदी हलक्या हातानेच काढावं लागतं पाणी लावून. पहा, एवढ्या जाडीचं आपलं हे थापून झालेलं आहे. तेल धाऱ्याने असे उडवायचं आहे याच्यावर. पहा, अशा पद्धतीने तेल उडवलं की आपले वडे हे टमासे फुगतात. पहा, फुगल्यानंतर आपण हे पलटणार आहोत. छान अगदी डार्क गोल्डन रंगावर आपण हे तळून घेत आहोत. पहा किती सुंदर झालेलं आहे. थोडेसे जाडसर असेच थापायचे आहेत आणि अगदी छोटे छोटे असे थापायचे आहेत. पहा, आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. एक वाटी पिठामध्ये अगदी इतके असे वडे झालेले आहेत, भरपूर असे. अगदी 3 माणसं आरामात खातील एवढे असे हे वडे झालेले आहेत.
खूपच अगदी टेस्टी आणि कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत.
पहा किती सुंदर वडे झाले आहेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि याच्यासोबत बनवलेली आहे ती म्हणजे मोड आलेल्या मटकीची कटाची आमटी बनवलेली आहे. आता या वड्यांसोबत खायला हरभरे जे असतील, हरभऱ्याला मोड आले असेल किंवा वाटाण्याला मोड आले असेल तर त्याची आमटीसुद्धा कटाची अशी छानच लागते. आणि हे आपलं घरचं दही आहे. पहा किती अगदी घट्ट असं लागलेलं आहे. पहा किती सुरेख सुंदर असे आपले वडे झालेले आहेत. सोबत आमटी आहे, दही आहे आणि बाहेर पाऊस पडत आहे. पावसामध्ये खूपच छान, मस्त, खूप छान लागतात हे वडे. तर तुम्ही अशा पद्धतीचे वडे पहा, तुम्ही अशा पद्धतीचे वडे जरूर आणि जरूर करून पहा आणि कसे झाले हेही मला सांगा. खूपच छान, खूप टेस्टी आणि हे गरमागरम वडे खूप छान लागतात. थंड झाल्यावर थोडेसे ते नरम होतात, पण गरम असताना खूप अगदी कुरकुरीत पहा असे असतात आणि खूप टेस्टी छान लागतात. पाऊस पडत आहे, वाफाळलेले हे गरम वडे, सोबत गरम गरम ही मटकीची आमटी, दही, वा वा मस्त, अगदी लज्जतदार असेच हे वडे आहेत. तुम्ही हे करा आणि मला सांगा कसे झाले वडे. पुन्हा आपण उद्याच्याला एक नवीन रेसिपी ज्वारीची घेऊन येत आहे. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ पाहत राहा, आपला ज्वारी सप्ताह चालू आहे. चला, मस्त रहा, मजेत रहा, स्वस्थ रहा, हसत रहा आणि हसवत रहा. धन्यवाद.
उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप छानच असा आहे.